नमस्कार जय जिजाऊ जय शिवराय जय जय भीम आज आपण हे पत्रकार परिषद बोलण्याचा उद्देश असा आहे गेले दोन चार वर्ष झाले आपल्या धाराशिव येथील काकडे प्लॉट मध्ये राजकारणाची कोरगोडी आणि कोरगोडीतून युवकांचं जे कच्चीकरण केलं जातं युवकांना टार्गेट केलं जात म्हणून आपण या ठिकाणी आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे मागच्या चार महिन्याखाली अट्रॉसिटीचा एक गुन्हा माझ्या एका लहान भाच्यावर दाखल झाला दा त्याचं नाव होतं ओम जाधव आणि त्याच्याबरोबर अकरा आरोपी होते आणि तोही गुन्हा या ठिकाणी तपासात सिद्ध झाला नाही त्यानंतर मागच्या दोन आठवड्याखाली माझाच संदेश जाधव याच्यावरही ॲट्रोसिटीचा गुन्हा दाखल झाला आणि तोही सिद्ध झाला नाही आणि हे दोन्ही गुन्हे एका विशिष्ट व्यक्तीने करायला लावलेले गुन्हे आहेत संदेश जाधव आकाश कावळे आणि इतर दोन असा हा गुन्हा मागच्या दोन आठवड्यापूर्वी दाखल करण्यात आलेला होता दाखल करणारी व्यक्ती एका राजकीय उडाऱ्याचे हस्तक असल्याचं या ठिकाणी आम्हाला दिसून आलं परंतु या गुन्ह्यामध्ये तथ्य नाही तो तपासात निष्पन्न होणार नाही म्हणून आम्ही या ठिकाणी तिथं वेच अँड वॉटची भूमिका घेतली आणि तोही गुन्हा या ठिकाणी सिद्ध झाला नाही असा असताना आताच तेवीस तारखेला परत एकदा तीच बाब करण्याचा प्रयत्न या ठिकाणी बापू उर्फ प्रशांत उर्फ बापू साळुंके या व्यक्तीनं माझे तिसरे भाच्चे अमोल जाधव आणि त्यांची मेहने विशाल गाडवे यांच्यावर करण्याचा प्रयत्न केला आणि तोही निष्फळ ठरला नंतर त्यांनी मारहाणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला तोही तपासात जे काही व्हायचं पुढे कारण आमचा पूर्ण विश्वास या पोलिस यंत्रणेवर आहे मागच्या जसं दोन केस मध्ये सरळ सरळ त्या व्यक्तीला चुकीचं ठरली ती व्यक्ती ती यावेळी ठरेल परंतु वारंवार अशा घटना घडत आहेत आणि याला राजकीय वळण देण्याचा जो प्रयत्न यांचा चाललेला आहे नक्की तुम्ही आमदार व्हा खासदार व्हा मंत्री व्हा आम्हाला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही अगदी वीस वीस बावीस बावीस Uh, वर्षाच्या मुलांच्यावर केसेस दाखल करून त्यांच्या आर्थिक मानसिक आणि सामाजिक त्यांचं एक न भरून निघणारं नुकसान या ठिकाणी ही प्रशांत बापू साळून की ही व्यक्ती करत करत आहे म्हणून आम्ही आज आवर्जून या ठिकाणी आपणास बोलवलेलं आहे बऱ्याच घटना या बापू साळुंकी विषयी आम्हाला समजलेल्या आहेत त्याही पुरावेही आमच्याकडे आहेत ज्या वेळेला पहिली अट्रॉसिटी केस माझ्या वागच्यावर झाली ओम जाधव त्यावेळेला तो ऍक्च्युली पंढरपूरमध्ये होता आणि त्याचं मुख्य आरोपी मध्ये नाव होत की जे व्यक्ती तिथं मारहाण केली जे काही अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये जे काही कलम लागता त्याच्यावर लावण्यात आले पण तो दोन दिवस अगोदर पंढरपूरला त्याच्या बहिणीकडे राहण्यासाठी गेलेला होता आणि नंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन दिवसांनी तो आला म्हणजे विनाकारण नावं घेऊन ह्या जाधव घराला टार्गेट करण्याचं काम हा प्रशांत बापू साळुंके मी तर म्हणेल भविष्यातला वाल्मिक करा धाराशिवचा हा प्रशांत बापू आहे कारण धम धं, धमक्या देणे दाब देणे दमदाटी करणे अशाने राजकारणामध्ये सक्सेस होता येत नाही हे गलिच्छ राजकारण त्याने करू नये आम्ही खूप वेळा बरेच जणांनी सांगितलं कारण मला जे अनुभव घडले त्याच्याकडून माझी फक्त दोनदाच भेट या व्यक्तीबरोबर झाली एकदा दहा फेब्रुवारी एकोणीसशे आपलं सॉरी दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा माझ्या भाऊजींची दुर्दैवानं अपघाती निधन झालं आणि ते त्या ठिकाणी त्या दिवशी वारले त्या दिवशी हा बापू साळुंके नावाचा व्यक्ती मला येऊन भेटला आणि जोपर्यंत तुम्ही तुमचा जावाई त्यांचा जावाई सरकारी नोकरीमध्ये आहे आणि तुम्ही त्याच्यावर क्लेम करा आणि मग मगच वाढी ताब्यात घ्या बाकीचं मी बघून घेतो असं म्हणणारी ही व्यक्ती एखादं घर जर त्या ठिकाणी बर्बाद करण्याचा प्रयत्न करत असेल तर मी त्याला ओळखून घेतलं कारण मी गेले पंचवीस वर्ष झालं या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आम्ही कधी कुणाच्या वाट्याला गेलो नाही आम्ही कधी कुणाला अडवणूक केली नाही तरीसुद्धा जाणून बुजून हा व्यक्ती नेहमी नेहमी या जाधव घराच्या मागा लागलेला दिसून येतो आणि इतरही त्या ठिकाणी जे युवक आहेत जे त्यांच्याबरोबर फिरत नाही अशा लोकांना दमदाटी करणे त्यांना आपल्या पक्षामध्ये ये माझं काम कर अशा प्रकारची ही व्यक्ती वाट करताना आम्हाला दिसत आहे बरेच पुरावे आमच्याकडे आहेत आम्ही प्रसंगी ते पुरावे सादरही करणार आहोत जर जशी वेळ आली तर तुम्हालाही काही पुरावे पाहिजे असतील तर ते तुम्ही आमच्याकडनं घेऊ शकता अशा करण्याचा मागचा उद्देश आता परवाची त्यांची आम्ही एका प्रसारमाध्यमाला बाईट दिलेली पाहिली की शिवसेना उवाटा गटातून शिवसेना शिंदे गटामध्ये सामील हो हा याच्यासाठी प्रेशराईज करून या पोरांना तुम्ही बघता लहान वीस बावीस वर्षाची पोरं आणि हा बावीस वर्ष झाला म्हणतोय की मी शिवसेना उभाटा गटाचं काम करतोय आणि अशा वीस वीस वर्षाच्या बावीस बावीस वर्षाच्या मुलांनी आर्थिक आमिषापुटी याला जबरदस्ती केली की तू ह्या आमच्या पक्षामध्ये ये यामध्ये काही एक तथ्य नाही कारण याचा दुसरा अनुभव मला असा आता माझ्याशी मी सांगितलं होतं आपल्याला की माझी पहिली भेट जेव्हा माझ्या भाऊजी वाढले त्यावेळेस झाली तशी माझी एक दुसरी भेट झाली होती या आपल्या या मागच्या बाजूला यशवंतराव चव्हाण जे सभागृह आहे या ठिकाणी गुणरत्न सदावर एक कार्यक्रम होता महाराष्ट्राला तुकडे पाडण्याचा जो कार्यक्रम त्याने इथं लावलेला होता मराठवाडा वेगळं राज्य करायचं विदर्भ वेगळं राज्य करायचं मुंबई हा केंद्रशासित प्रदेश करायचा आणि कर्नाटकाला कर्नाटक बाँड्री लगतचे सत्तर गावं द्यायचा आणि त्याच्यावर चर्चासत्र त्या इथं त्या आपल्या धाराशिवमध्ये या ठिकाणीच मागच्या बाजूला आयोजित केलेलं होतं आणि मी वेषांतर करून त्या ठिकाणी माझ्या दोन कार्यकर्त्यासह त्यातला एक कार्यकर्ता इथं बसलेला आहे महादेव मगर आणि महादेव कोण होते अक्षय नरवडे आम्ही ह्या दोन कार्यकर्त्यांर करून त्या कार्यक्रमामध्ये आम्ही घुसण्यासाठी या ठिकाणी ह्या गेटमध्ये आलो होतो आणि त्या ठिकाणी हा परत एकदा दुसऱ्यांदा बापू उर्फ सॉरी प्रशांत उर्फ बापू साळुंके कंसा तो आल्मिक कराड भविष्यातला हा व्यक्ती या ठिकाणी मला भेटला आणि भेटल्यानंतर मी आता शिवसेनेचे मूळ उद्देश आम्हाला माहित आहेत मग ते प्रबोधनकार ठाकरेंपासून बाळासाहेब ठाकरे ते उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे पर्यंत आम्हाला सर्व त्यांचे मूळ उद्देश स्थापनेचे माहिती म्हणून मी त्यांच्या कानावर ही बातमी घातली की तुकडे पाहणारे सदा हे सदावरतीने आज कार्यक्रम लावलेला आहे तुमचं काय नियोजन आहे का तर या माणसानं अक्षरशः इथून पळ काढला आणि हा म्हणतो की मी बावीस वर्ष झालं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं काम करतो जर उद्धव बाळासाहेब ठाकरे सॉरी शिवसेनेच्या मूळ उद्देशच ज्या व्यक्तीला माहीत नाही अशी व्यक्ती किती वर्ष काम करते नुसतं काम करण्याला अर्थ नसतो हा कार्यकर्ता नसलेला नेता लहान लहान मुलांना टार्गेट करून त्यांना दमदाटी फोनवरून त्याला ते दम देणे अशा प्रकारचे हे कारस्थान करत असतो आणि त्याच दिवशी ज्या दिवशी आम्ही तो गुणरत्न सदावर्ते यांचा कार्यक्रम या ठिकाणी याच मागच्या बाजूला आम्ही उधळून लावला आणि यानंतर त्यांना आम्ही ताकीद केली की यानंतर महाराष्ट्रात महाराष्ट्राचे तुकडे करण्यासाठी फिराल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही अशा पद्धतीचा आम्ही तो पवित्रा घेतला आणि यानंतर ते गुणरत्न सदावरती सोलापूरला गेले आणि आमच्याच संभाजी ब्रिगेडच्या सोलापूरच्या तो जिल्हा अध्यक्षांनी त्या ठिकाणी त्यांना काळं फासण्याचं काम केलं त्यानंतर तुम्हाला एकही एक कार्यक्रम त्यांचा महाराष्ट्रात आलेला दिसणार नाही त्या कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर बरोबर अजूनही इतर संघटनेचे सहकारी होते छावाचे होते शिवराज्याचे सोळा समितीचे काही कार्यकर्ते होते मराठा क्रांती मोर्चाचे काही कार्यकर्ते होते पण मूळ उद्देशाने स्थापन झालेलं जे शिवसेना आहे त्या मूळ उद्देशावर घाव घालणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात उतरणारा हा कार्यकर्ता पळून गेला आणि असा हा कार्यकर्ता जर या ठिकाणी या धाराशिवमध्ये <coughs> वाल्मिक कराड बनवून पाहत असेल तर आम्ही तसं होऊ देणार नाही या अगोदरची लढाई आम्ही कायद्याची लढाई होती कायद्याने लढली पण ह्या व्यक्तीनं तो कायदा कायद्याची लढाई कायद्यानं न करता दंडेलशय आणि दमदाटीने करत असाल तर गाठ आमच्याशी आम्ही तुम्हाला तशाच प्रकारचं उत्तर देऊ म्हणून कालच्या बाईटला आणि त्यांनी जे प्रसारमाध्यमाला जे उत्तर दिले त्या उत्तराला प्रतिउत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी आज हे पत्रकार परिषद बरोवले त्यांनी असं सांगितलं की आपण सुधीर पटलांच्या म्हणण्यावरून त्यांना मारहाण केली खरं पाहता मी संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष आहे आणि माझे भाज्य हे असल्यामुळं मी पूर्णपणे त्या ठिकाणी सुधीरांना ओळखतो सुधीरांना हा बावीस वर्ष झालं राजकारण जरी करत असला <coughs> तर गेले पंचवीस ते तीस वर्ष झाली सुधीरांना पाटील आणि माझे भाऊजी जे, जे आ, आता हयात नाही त्यांची तेव्हापासूनची दोस्ती होती त्यामुळं ते आर्थिक आमिषापोटी त्यांनी सांगण्यावरून असं काही उघत नसतं कोणी कोणाच्या सांगण्यावर न कुणाला दमदाटी करत नसतं मारत नसतं किंवा पक्षात हे म्हणत नसतं अशा न कोणी पक्षात येत नसत संभाजी महाराजांची जयंती दिवशी हा कार्यक्रम होणार होता मारामध्ये त्यामुळे त्यांनी ते पोलीस स्टेशन ला कसं कळविलं नक्की पण सांगितलं की अशा पद्धतीने मला मारणार आहे बघा कसं असतं माहित का एक तर लहान लेकर बरोबरी करायची असती ते आपल्या एकतर वयाच्या बरोबर करावी आपल्या पदाच्या बरोबरच्या लोकांबरोबर करावी तुम्हाला विरोध करायचा तर मोठ्या व्यक्तींचा विरोध करावा लहान लेकरांना विरोध करून काही मिळणार नाही मी आता तुम्हाला तारकेसहित सांगतो की पहिली संभाजी महाराजांची जयंती या व्यक्तीला माहीत नसेल मी तारकेसहित सांगतो पहिली छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती संजय जाधव आणि त्यांचे इतर युवराज राठोड परत ओंकार भुले, भुले। अजून कोण कोण होते श्रीकेश टेळे श्रीकेश टेळे या लोकांनी चौदा मे दोन हजार तेवीस रोजी पहिल्यांदा साजरी केली आणि बापू साळुके यांचं म्हणणं होतं की ह्यांनी याच्या अगोदर कधीच साजरी तुम्ही त्यांची बाईट काढून बघा कधीच साजरी केली पहिली संभाजी महाराजांची जयंती दोन हजार बावीस मध्ये सॉरी बावीस मध्ये पहिली जयंती साजरी केली बावीस तेवीस चोवीस आणि आज पंचवीस चौदा तारीख चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत चौदा तारखेला शाहूनगर सार्वजनिक महोत्सव या मंडळातर्फे तुम्ही जाऊन ते पोलीस कडनं रेकॉर्ड घेऊ शकता की यांच्या नावाने त्या uh, ठिकाणी ते, ते उत्सवाचं परमिशन या ठिकाणी त्यांनी काढलेलं आहे आणि ह्यांनी यावर्षी काढली अठरा तारखेला काढली आता ते म्हणतात त्यांच्या भीतीपोटी आम्ही अठरा तारखेला काढली की ह्या पोरांना काहीतरी भांडणं वगैरे करायचं तर अठरा तारखेला हे काढणार होते म्हणून या ठिकाणी संदेश जाधव आणि आकाश कावळे व त्यांचा एक मित्र ते तिघ जण सतरा तारखेला धाराशिव सोडून परत एकोणीस तारखेला ते, ते धाराशिवमध्ये आले की जेणेकरून हा वाद व्हायला नको आणि जे वातावरण आहे ते गलिच्छ व्हायला नको आणि कुठंतरी संभाजी महाराजांच्या जयंतीला गालबोट लागायला नको जयंती सर्वांना साजरी करता येते ते व्यक्ती स्वातंत्र्य ते करू शकत स्वाभिमान पाहिजे अभिमान पाहिजे सगळ्याच महामानवांची जयंती साजरी करायला या मताचा मी आहे तर मी संभाजी ब्रिगेडचा आहे शिंदे गटात ये असं दबाव टाकत मारहाण झाली असं त्यांचा एक मिनिट बोलू पण तुम्ही गटात येण्यासाठी दबाव टाकत पुरवड्या चालू झाल्या विधानसभा निवडणुकीपासून शिंदे गटात येण्यासाठी दबाव टाकून मारहाण करायचा काहीही संबंध नाही कारण हा ही शिंदे गटाचा पदाधिकारी नाही आणि शिंदे गटाचा पदाधिकारी नाही शिंदे गटाचं काम मी करतोय आणि हे जिल्हा संघटन आम्ही गल्लीत घडली दोन जण काम शिंदे गटात त्याचा म्हणजे शिंदे गटात ये म्हणून मारहाण केलेला त्यांचा काही संबंध नाही कारण नाही त्यांना मारहाण झाली आहे का त्यांना मारहाण झाली खरंय झाली ना त्यांनी गाडी आडवी लावली भांडण कशामध्ये भांडणात नेमका उद्देश काय होता कशामुळे भांडण झाले का उद्देशाचा केवळ लिवाय प्रयत्न आहे की मी नगरसेवकाचा मला तिकीट भेटावं शिवसेना पक्षामार्फत उपाटा गटामार्फत त्याला फक्त तिकीट भेटावं त्याचा एवढाच केवळ प्रयत्न काही प्रयत्न नाही आता आपण म्हणलं म्हणून सतरा तारखेला बाहेर जाऊन नाही नाही माझा विषय विषयच बोलले त्यांनी वेगवेगळ्या बाबी आहे आता हा जो आहे तो पहिल्यांदा अट्रॉसिटी दाखल दुसऱ्यांदा जी दाखल केली संदेश जाधव आणि आता जो केस त्यांनी दाखल केली ते विनोद गाडवे विशाल गाडवे सॉरी विशाल गाडवेंची आग... ह्यांच्या गाडीच्या आडवी गाडी लावली तो आहे अमोल जाधव यांचा मेहुणा ते वरुडेचे त्यांचा काही संबंध आहे हा पावना माणूस आहे पण त्यांना माहीत आहे की हे अमोल जाधवचा मेहुणा आहे जेणेकरून यांच्या काहीतरी वाट्याला जायचं हेने काहीतरी भांडण काढायचं आणि त्यातून आपण आपलं ध्येय साध्य करायचं किंवा राजकीय पुळी भाजायच्या अशा पद्धतीचा उद्देश त्यांचा आहे हे आतापर्यंत जेवढ्या घटना घडलेल्या आहेत त्या सर्व आता त्यांनी बोलताना सांगितलं की तीन महिने चार महिन्यापासून चालू आहे मी सांगितलं ना दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे दोन हजार अठरापासून ही गोष्ट म्हणजे ह्या गोष्टी घडायला चालू आहे नक्की तुम्ही मंत्री पंतप्रधान व्हा आम्हाला त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला संविधाना अधिकार दिलेला आहे तुम्ही नक्कीच व्हा परंतु लोकांच्या मुंड्या मुरगळून किंवा लोकांना सो खच्ची करून करून असं घाणेरडं राजकारण करून तुम्ही राजकारणात कधीही सक्षम होणार नाही आणि असं करू नये या जिल्हाधिकारी भेटलात का आपण जिल्हाधिकारी भेटलात का निवेदन काय ह्याच्या कायद्याची लढाई कायद्याने लढावी या पद्धतीने मी होतो खर तर मी तुम्हाला सांगतो हे लहान मुलं आहेत यांना काही एवढं माध्यमासमोर बोलणं किंवा मा बाकीच्या काही गोष्टी त्यांना जमणार नाही माझं झालेलं आहे ऑपरेशन खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे डोक्याचं मी गेल्या वेळेलाही जेव्हा अठराशीटे दाखल केली तेव्हा मी त्याच ह्याच्यामध्ये होतो आणि मी कुठल्याही अधिकाऱ्याशी मी अजूनपर्यंत संपर्क साधलेला नाही नक्कीच वेळ वेळ पडली तर आम्ही टोकाची भूमिका घेऊ आंदोलन काय उपोषणी करू आणि माझ्या पद्धतीनं आमच्या संघटनेच्या वतीनं म्हणा किंवा इतर संघटनेच्या वतीनं ह्याच्या विरोधात नक्कीच आवाज होतो <laughs> त्यांनी मारून होतं मी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शाहनगर जात असताना मला त्यांनी गाडी आडवी घातली माझ्या कट मारलं मला कट मारून मला म्हटलं तुझं काय बाहेर गाव म्हणून आमच्या गल्लीमध्ये तुझं म्हणजे नेमकं इंटरफिअर काय म्हणलं माझं काहीच नाही म्हणलं तर तसं म्हणलं असताना मला त्यांनी हाताला मला चावा घेतला त्यांनी म्हणजे तू सगळं म्हणजे करतोय तर बाहेरून येऊन गल्ली त्रास करून तू भरतोय हाताचा चावा घेतला आणि डोक्यात माझ्या टाके पडले ते दगड घातला डोक्यात दगड घातल्यानंतर मी त्यांना एक कानाखाली मारली आणि आपलं एक आनंदनगर पोलिस स्टेशन येऊन अर्ज दिला मारहाण कोणी चालू केली पहिल्यांदा बापू सहून केलं तुम्हाला मारलं हो मला हाताचा चावा घेतला मी हाताचा चावा घेतल्यानंतर खाली बसल्यानंतर तिथल्या साईडचा दगड उचलून त्यांनी माझ्या डोक्यात घातला तर हा विषय थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे याच्यामध्ये गल्लीचं गल्लीमध्ये जे काही राजकारण चालू आहे ते सुरळीत आणि व्यवस्थित चालू होतं याच्या अगोदर गेल्या सहा महिन्यापूर्वी माझा लहान भाऊ संदेश जाधव याने सुधीर अण्णा गटाचं म्हणता शिंदे गटाचं किंवा शिवसेना शिंदे गटाचं काम का केलं त्याच्यामुळे संदेश जाधव त्याचे दोन तीन मित्र आणि इतर त्याचे दहा ते बारा सहकारी यांना बापू उर्फ प्रशांत आपलं प्रशांत उर्फ बापू सळंके यांनी टार्गेट केलं मग त्या मुलांच्या आई वडिलांना त्रास ते ते आईवडील कुठं नोकरीला असतील तिथील नोकरीमधील त्यांच्या वरिष्ठांना किंवा त्यांच्या सरांना फोन करणं की बुवा तुमचा मुलगा त्याला समजावून सांगा नाहीतर मी तुमच्या ह्या विरोधामध्ये तुमच्या अधिकाऱ्यांना तुमची तक्रार देईन असं करेल अशा पद्धतीचं त्याने भीतीचं वातावरण गल्लीमध्ये निर्माण केलं आणि ही लहान मुलं स्वतः ह्यांच्या ह्याने संभाजी जयंती सुरुवातीला स्टार्ट केली आणि त्याचं रूपांतर वाढत चाललेलं होतं मग हे जसं पूर्वीपासून संभाजी महाराज जयंती करतात तसेच त्याने चौदा तारखेला जयंती साजरी केली आणि यांची जयंती याला गालबोट लागावं या कारणास्तव प्रशांत बापू साळुंकेचा एक कार्यकर्ता ज्याने की माझ्या भाऊ संधी जाधव याच्यावर अॅट्रेशनची खोटी केस दाखल केली आहे त्याला घेऊन वारंवार जयंतीच्या मिरवणुकीच्या पाठीमागत नेणे रेसिंग करणे कट मारणे असे प्रकार त्या दिवशी त्यांनी घडवले मग आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी बापू साळकेने मिरवणूक काढली अठरा तारखेला त्या दिवशी त्यांनी ठरवलं त्या होतं की ह्या चौघा पाच जणांवरती आपण गुन्हे दाखल करायचे जयंतीला जर यांनी काही गालबोट नाही लावला तर आपण लावायचा परंतु यांच्यावर गुन्हे दाखल करायचे कुठे म्हणून यांनी काय केलं हे गावातही राहिले नाही त्या दिवशी आदल्या दिवशी सतरा तारखेला यांनी सकाळी सातला गाव सोडलं अठरा तारखे एकोणीस तारखेला त्यांनी जवळपास तिथं आले धाराशिमध्ये आणि हे कुठलाही यांचा काही कशात इंटरफेअर नाही आणि दुसरा एक प्रश्न आहे माझा त्यांचा प्रश्नाला उत्तर आहे माझं त्यांनी जे बोलले की ह्याला राजकीय वळण दिलं चाललंय किंवा हे शिंदे गटात ये असं करू गाटा गटातून सोड आमच्या गटात ये असं कुठल्याही प्रकारचं ह्यांनी त्याला तक्रार केलेली नाही त्याच्या विरोधात किंवा त्याला कुठलं प्रेशर केलेलं के नाही त्यांना जाणून बुजून आपल्या पाठीमागं कोण नाहीये समजा आपल्या पक्षातील लोक आपल्याला अशा वागण्यामुळे कृत्यामुळे सहकार्य भेटणार नाही किंवा ह्याला सामाजिक वळण द्यायचंय त्याला वेगळं वळण त्याला क्रूर वळण द्यायचे राजकीय वळण द्यायचंय त्याच्यामुळे राजकीय लोकांची नावं घेतली जात आहेत आणि मला कुणीही सांगितलेलं नाही की बाबा ही, ही बाईट द्या आणि राजकीय आमचं वर्तुळ नाही किंवा मा माझ्या वतीनं असं बोला असं मला कुणीही सांगितलेलं नाही याचंही आणखीन सांगतो तुम्हाला पुढे जाऊन याच्या विरोधात काहीतरी बाईट करणं आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही फक्त आम्हाला जगण्यासाठी झटायची वेळ आली आहे माझ्या भावावरती दोन भावावरती अठराशेचे खोटे गुन्हे दाखल झाले ज्या दिवशी विशाल गाडवे आणि बापू साळगीची भांडणं झाली त्या दिवशी तर मी गल्लीतही नव्हतो तरीही माझं खोट्या गुन्ह्यात नाव त्यांनी ओवलं गेलं का तर हे आए, वारां वारां याचा पाहुणा याचा भाऊ आहे हे आमच्या जाधव फॅमिलीच्या संपर्कात येणाऱ्या पोरांना देखील त्यांचे वारंवार फोन असते की तुम्ही जवळ जायचं नाही याच्या बॅनरवर फोटो का दिले आता तुझं काही खरं नाही तुझं बघतो मी ती पोरं फोन कॉल सहित समोर मी हजर करायला तयार आहे पण त्याच्या भीतीपोटा आज तिथं यायला तयार नाहीये बाबा नको उद्या चालून हा रोज वारंवार केसेस करतो खोटे गुन्हे दाखल करतो मग याच्या नादाला कोण लागा आणि हे जे मी काही बोललोय हे प्रूफ सहित मी सादर करणार आणि तिसरा एक त्यांचा मुद्दा होता की माझ्या पायाची लिगामेंट तुटली काय झाली चार व्यक्तींना सांगायचं की दवाखान्यात बघायला आलेला माझा गाडीवरून पडून पाय मोडला बाहेर सांगायचं की एफ आय आरमध्ये की मला ह्याने मारलं रॉडलं काठ्याने बुट्याने लातानी सीसीटीव्ही आहे तिथे जे काय असेल ते सर्व निष्पन्न होईल आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे जरी त्यांच्या हातात त्यांच्या खिशात पोलिस यंत्रणा आहे असं बापू सॉन की वारंवार सांगत असतील किंवा त्यांच्या काही माहितीच्या अधिकाराचा वापर करून त्यांना त्यांनी प्रेशराईज केलेला असेल त्याच्याशी मला काही देण्याचं नाही पोलीस यंत्रणा व्यवस्थित ह्या बाबी तपास करणार आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे की त्यांच्या जी मेडिकल रिपोर्ट आहेत ते शासकीय सिव्हिल मधून त्याच्यातलं मला काही एवढं समजत नाही पण शासकीय सिव्हिल मधून किंवा व्यवस्थित काही मुख्य अधिकारी असतील त्यांच्या अंतर्गतच ते रिपोर्टला मान्यता द्यावी पोलीस प्रशासनात त्याच्यामध्ये काय जे ते व्यवस्थित मुद्दे मांडले जावे प्रशासना माझे कळकळीची पेड़ विनंती आहे सर्वांना आणि आम्हाला पाच सहा जणांचं ह्या बापू पासून रक्षण व्हावं एवढीच माझी प्रसार माध्यमा सर्व जनतेला मागणी आहे मी वा जिल्हा संघटक आकाश कावळे मला पक्षानं माझ्यावर युवासेना जिल्हा संघटकाची माझ्यावर जबाबदारी दिली त्या जबाबदारीला मी न्याय देण्यासाठी मी पक्ष बांधणीसाठी संघटन बांधणीसाठी मी काम करत होतो वेळोवेळी मी माझ्या माझ्या मार्गाने जशा पद्धतीने मी काम कर करता येईल तशा पद्धतीने मी काम करत होतो पण प्रशांत बापुसाळुंके हा वेळोवेळी मला टॉर्चर करून माझ्या मित्रांपासून निरोप देत होता की बाबा त्याला सांगा नाहीतर मी त्याला कुठल्या ना कुठल्या बाबतीत अडकवणार आहे त्याला मी सोडणार नाही मी त्याला कुठं तर अडकवणार आहे मला नगरपालिकेला उभारायचं आहे त्यानं त्यानं गल्लीत राजकारण करता कामा नाही त्यानं कुठल्याही बाबतीत गल्लीमध्ये शिवसेना वाढवायचं काम करू नये असं त्याची भूमिका होती त्यानं आत्तापर्यंत मला असेल किंवा माझ्यासोबतचे सहकारी मित्र असतील सर्वांना विनाकारण टार्गेट करून त्यानं आत्तापर्यंत सगळ्यांना विनाकारण टार्गेट करून त्यानं अडकवण्याचा प्रयत्न केला आहे मागच्या महिन्यामध्ये मी स्वतः घरी असताना माझ्यावर प्री प्लॅनिंग एक माझा माझ्याच पक्षातील एक त्याचा मित्र प्रशांत बापू श्रावण मित्र हाताशी धरून माझ्यावर आणि माझा मित्र संदेश जाधव आम्ही पक्षाचं एकत्र काम करतोय शिवसेनेचं त्या ते, ते काम त्याला बघवलं नाही त्याने आमच्यावर प्री प्लॅनिंग अॅट्रॉसिटी सारखा खोटा गुन्हा दाखल केला आणि आम्हाला विनाकारण अडकवलं ह्याचंही ही सुद्धा उद्या भविष्यात निष्पन्न होणार आहे हे न्यायालय आमचा व्यवस्थेवर विश्वास आहे आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास आहे पण त्यासाठी आम्ही वेट अँड वॉटची भूमिका घेतली आम्ही आतापर्यंत त्याची वाटच बघतोय न्यायव्यवस्था आम्हाला न्यायव्यवस्था आम्हाला नक्की न्याय देईल पण इथून पुढच्या काळामध्ये ही अशीच जर ह्या ह्या नीच प्रवृत्तीच्या माणसाची जर इथून पुढच्या काळामध्ये जर अशीच आमच्यावर जर बर्डन येत असेल तर आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य घरातील शिवसैनिकांनी युवा सैनिकांनी किंवा इतर राजकीय पक्षातल्या लोकांनी काम करावे का, का नको असा प्रश्न मला या माध्यमातून त्या नीच प्रवृत्तीच्या माणसाला विचारायचा आहे आणि या माध्यमातनं माझी पोलीस प्रशासन जिल्हा अधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेब असतील एस पी महोदय असतील सर्वांना माझी विनंती आहे की अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही याला आवर घालणं गरजेचं आहे नाहीतर या ठिकाणी धाराशिवचं बीड व्हायला कदापि वेळ लागणार नाही धन्यवाद